आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Devlali camp. 15 दिवसांपासून बेलतगव्हाणाचा दारणा परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अखेर बिबट्या जेरबंद झाला. मात्र परिसरात अजूनही बिबट्याची मादीसह मोकाट असल्याचे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम असून वन विभागाने मादीलाही जेरबंद करण्याची मागणी सरपंच मोनिश दोंदे यांनी केली आहे. दारणा नदी किनारी असलेल्या बेलतगव्हाणाच्या ऊसाचे क्षेत्र कमी झाल्याने भटकंती करणारे बिबटे थेट गाव कुसावर येऊन पोहोचले आहेत. गेल्या पंधरवाड्यापासून तीन बिबट्यांचे परिसरात नागरिकांना दर्शन झाले आहे. त्यामुळे 5 दिवसापूर्वी अमोल खंडांगळे यांच्या घराजवळ पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला. गावकऱ्यांनी वन अधिकारी अहिरराव यांना बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती दिली. त्यानुसार वन विभागाने वनरक्षक विजय पाटील, पांडुरंग भांगरे, अंबादास जगताप, अशोक खान झोडे आदींच्या पथकाने पिंजरा ताब्यात घेऊन बिबट्याला गंगापूर येथील नर्सरीत हलविण्यात आले. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.